नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी एनर्जी एक्सचेंज म्हणून कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज लग्नाचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सुविचार: समाधान ही अंतःकरणातील सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळते तो जगात सर्वात सुखी मनुष्य असतो. आज आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. नृत्य आहे कलेचा वारसा, नृत्य आहे संस्कृतीचा आरसा. आंतरराष्ट्रीय नृत्य दिवसाबद्दल हार्दिक शुभेच्छा. नाथपंथाचे आद्य नाथाचार्य योगी मच्छिंद्रनाथ यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. म मत्स्येंद्रनाथ, ज्यांना मत्स्येंद्र, मच्छिंद्रनाथ, मीनानाथ आणि मिनापा म्हणूनही ओळखले जाते, दहाव्या शतकाच्या सुरुवातीस हे अनेक बौद्ध आणि हिंदू परंपरांमध्ये एक संत आणि योगी होते. त्याला हठयोगाचे पुनरुज्जीवन करणारे तसेच त्याच्या काही प्राचीन ग्रंथाचे लेखक मानले जाते. नाथ संप्रदायाचे संस्थापक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. यांना शिवाची शिकवण मिळाली होती. तो कौल शैव धर्माशी संबंधित आहे. ते चौरासी महासिद्धांपैकी एक आहेत आणि गोरक्षनाथ यांचे गुरु मानले जातात. सुरुवातीच्या हठयोगातील आणखी एक ज्ञात व्यक्ती. तो हिंदू आणि बौद्ध दोघांद्वारे पूज्य आहे आणि कधीकधी अवलोकितेश्वराचा अवतार म्हणून मानला जातो. मत्स्येंद्रनाथ जन्म एका अशुभ नक्षत्राखाली झाला अशी आख्यायिका आहे. यामुळे त्याच्या पालकांनी बाळाला समुद्रात फेकण्याची हमी दिली. तिथेच बाळाला एका माशाने गिळले होते, जिथे तो अनेक वर्ष राहत होता. मासा समुद्राच्या तळाशी पोहत गेला, जिथे शिव आपली पत्नी पार्वतीला योगाचे रहस्य सांगत होते. योगाचे रहस्य ऐकून मत्स्येंद्र माशाच्या पोटात योग साधना करू लागले. बारा वर्षानंतर ते ज्ञानी सिद्ध म्हणून उदयास आले. हे त्यांचे नाव लॉर्ड ऑफ the fish किंवा ज्यांचा लॉर्ड ऑफ the fish आहे या नावाचे मूळ म्हणून दिले जाते. दंतकथेच्या इतर आवृत्त्या अस्तित्वात आहेत, ज्यामध्ये मत्स्येंद्रचा जन्म मासा म्हणून झाला होता आणि शिवाने त्याला सिद्ध केले होते. कथेची तिबेटी प्रस्तुती मीना नावाच्या मच्छीमार सिद्धाची सांगते, ज्याला बंगालच्या उपसागरात काम करताना मासे खातात. काही विद्वान या आख्यायिका आणि योना आणि व्हेलच्या बायबलमधील कथा यांच्या समांतरता काढतात. आणखीन एक अध्या आख्यायिका सांगते की गोरक्षनाथ नेपाळमध्ये पाटणला भेट दिली तेव्हा त्यांनी पाटणच्या सर्व पावसाळी सर्पांना पकडले आणि त्यांच्या विनंतीनुसार त्यांना कोणतीही भिक्षा न दिल्याने स्थानिक लोक निराश होऊन ध्यान करू लागले. त्यामुळे पाटणला दीर्घकाळ दुष्काळाचा सामना करावा लागला.
पाटणच्या राजाने आपल्या सल्लागारांच्या सांगण्यावरून गोरक्षनाथाचे गुरु मत्स्येंद्रनाथ यांना पाटणला बोलावले. जेव्हा गोरक्षनाथला समजले की त्यांचे शिक्षक पाटणमध्ये आहे, तेव्हा त्यांनी पावसाच्या वर्षाव करणाऱ्या नागांना सोडले आणि त्यांना भेटायला गेले. पावसाच्या सरी पाडणाऱ्या नागांना मुक्ती मिळताच पाटणमध्ये पुन्हा दरवर्षी मुबलक पाऊस झाला. त्या दिवसानंतरच पाटणच्या स्थानिकांनी मत्स्येंद्रनाथाची पावसाची देवता म्हणून पूजा केली होती. श्री क्षेत्र इथे भारतातील काही मंदिरे: श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ समाधी मंदिर, मायंबा, सावरगाव, पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मच्छिंद्रनाथ मंदिर किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, इस्लामपूर, जिल्हा सांगली, महाराष्ट्र. विश्वयोगी स्वामी मच्छिंद्रनाथ मंदिर, मिटमिटा, औरंगाबाद. मच्छिंद्रनाथ मंदिर, उज्जैन, मध्य प्रदेश. मच्छिंद्रनाथ मंदिर अंबा गेटच्या आत, अमरावती. मच्छिंद्रनाथ तपोभूमी देवाचा डोंगर, कुडाळ, महाराष्ट्र, जिल्हा सिंधुदुर्ग. मच्छिंद्रनाथ गुरुपीठ श्री गुरु पराशक्ती क्षेत्र, मध्य मंगलोर, दक्षिण कन्नड जिल्हा. श्री कादरी मच्छुनाथेश्वर मंदिरातील मच्छिंद्रनाथ गुढी, मंगलोर, दक्षिण कन्नड जिल्हा, कर्नाटक. आज शुभ आज सोमवार, शुभ सोमवार, महादेवाचा दिवस. महादेवाचे उपाय मी एका व्हिडिओमध्ये कव्हर केले होते. इथे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. महादेवाच्या उपायांकरिता ज्यांचा मुलांक नंबर एक असेल तर एक नंबरसाठी गंधाचा टिळक लावणे, दोन नंबरसाठी महादेवाच्या पिंडावर दूध अर्पण करणे, तीन नंबरसाठी महादेवाच्या पिंडावर हरभऱ्याची भिजलेली डाळ वाहणे, चार नंबर आणि सात नंबरसाठी नागावर महादेवाच्या पिंडावर पाणी वाहणे, पाच नंबरसाठी बिल्वापत्र वाहणे, सहा नंबरसाठी दही वाहणे, आठ नंबरसाठी महादेवाच्या मंदिरात जाऊन उदबत्ती लावणे, नऊ नंबरसाठी मधु वाहणे. तर असे एक ते नऊ नंबरसाठी सोमवारी महादेवाचे उपाय केल्याने तुम्हाला त्या त्या नंबरची एनर्जी मिळते आणि तुमच्या जीवनात जे कोणत्याही नंबरची कमतरता असेल, मिसिंग नंबर असेल, तर तुम्हाला न्यूमरोलॉजिकली हे उपाय केल्याने फायदा होतो. चला तर आता आपण पंचांग बघूया. नमस्कार. पंचांग म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक एकोणतीस एप्रिल वीसशे चोवीस, दिन सोमवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजता. मास वैशाख, पक्ष कृष्ण, चंद्रराशी धनु, तिथी पंचमी सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत, नक्षत्र पूर्वाषाढा सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत, उद्या तीस एप्रिल पर्यंत. चंद्रोदय सकाळी बारा वाजून नऊ मिनिटांनी, उद्या तीस एप्रिल पर्यंत.
अभिजित मुहूर्त दुपारी दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून दोन मिनिटापर्यंत. राहू काळ हा अशुभ काळ असतो सकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटापर्यंत. या वेळेत कोणतेही महत्त्वाचे कार्य करू नये, केल्यास त्यामध्ये अडथळे येऊ शकतात. यमगंड सकाळी अकरा वाजून वाजतापासून ते बारा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. एवढे बोलून मी माझा आजचे पंचांग हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी अवश्य लाईक करावा, शेअर करावा. धन्यवाद.